काही नाती तारखांवर अवलंबून नसतात, पण काही तारखा आयुष्यभर हृदयात कोरल्या जातात. आज अशीच एक तारीख, ती डिसेंबर अठ्ठावीस, ज्या दिवशी माझ्या आयुष्यातील दोन वेगळी पण तितकीच जिव्हाळ्याची विश्वण जन्माला आली. एक म्हणजे जबाबदारीने घडलेला, संघर्ष, कष्ट आणि जनतेच्या विश्वासातून उभा राहिलेला माझा मुलगा Purvesh Sarnaik आणि दुसरं म्हणजे निरागस हसण्यातून घर उजळवणारा, लहानशा पावलांनी आयुष्याला नवा अर्थ देणारा माझा नातू Reyansh Sarnaik. एकाने आयुष्य लोकांसाठी वाहण्याचा मार्ग निवडला, दुसऱ्याने त्या आयुष्याला आनंद, आशा आणि पुढच्या पिढीचं स्वप्न दिलं. हे नातं फक्त बाप आणि मुलगा किंवा आजोबा आणि नातवाचं नाही, तर हे नातं आहे संस्कारांचं, प्रेमाचं आणि पुढे चालत राहण्याच्या विश्वासाचं आहे. देवाकडे एवढीच प्रार्थना, पूर्वेशला जनसेवेची अधिक बळकट शक्ती मिळो आणि रेयांशच्या आयुष्याचा प्रत्येक दिवस निरागस, सुरक्षित आणि उज्ज्वल असो. माझ्या आयुष्यातील या दोन अमूल्य देणगी आहेत. दोघांनाही वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.